नमस्कार, मी भारत गणेशपुरे. अंमली पदार्थाचा नाद करी जीवनाचा घात. मित्रांनो, अंमली पदार्थाचा प्रश्न हे जागतिक आव्हान आहे. समाजाच्या सर्व स्तरात विशेषतः झोपडपट्ट्या आणि युवकांमध्ये अंमली पदार्थांच्या व्यसनाचं प्रमाण अधिक आहे. त्यामुळे त्यांचं कुटुंब आणि समाज उद्ध्वस्त होतो. तसंच सिरिंज आणि इंजेक्शनच्या सुया एकमेकांमध्ये वापरल्यामुळे अंमली पदार्थांचे सेवन करणाऱ्यांमध्ये एड्सचा प्रादुर्भाव अधिक आहे. यावर उपाययोजना म्हणून अंमली पदार्थ विरोधी कायद्याची कठोर कारवाई करण्यात येत असून त्यांच्या दुष्परिणामांबद्दल जनजागृतीही करण्यात येणार आहे. तेव्हा तुम्ही या लढ्यात सामील व्हा आणि व्यसनमुक्त महाराष्ट्र घडवण्यात हातभार लावा. अधिक माहितीसाठी संबंधित जिल्ह्याच्या जिल्हा समाज कल्याण अधिकारी तसंच जिल्हा परिषद कार्यालयाशी संपर्क साधावा. धन्यवाद.